दोन हजार चोवीस लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभेअंतर्गत तिरोडा उपविभागातील जवळपास शंभर निवडणूक कर्मचाऱ्यांना तिरोडा येथील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदानापासून वंचित ठेवल्याचा आरोप करीत त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन सव्वीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास संजय कुंभलकर यांनी भंडाराचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी योगेश कुंभेजकर यांना दिले आहे. त्यांनी त्यांच्या अर्जासोबत पंधरा तक्रार अर्ज जोडले. या तक्रार अर्जानुसार पंधरा निवडणूक कर्मचाऱ्यांनी निवडणूक प्रशिक्षण व निवडणूक प्रक्रियेच्या सर्व शासकीय कामात शासकीय कर्तव्य म्हणून आपले कर्तव्य बजावले, परंतु ऐनवेळी ते अतिरिक्त निवडणूक कर्मचारी झाल्याने त्यांना परत करण्यात आले. मात्र त्यांच्या मतदार यादीमध्ये त्यांच्या नावापुढे लाल अक्षरात पोस्टल बॅलेट लिहिले असल्यामुळे मतदान केंद्रावर त्यांना मतदान करता आले नाही. त्यामुळे त्यांना मतदानापासून वंचित ठेवल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला असून वंचित ठेवणाऱ्या तिरोडा येथील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांविरोधात तात्काळ कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.